हा, सगळं सगळं पाय चाटा लावणे, माफी मागायला लावणे, पाणी पाजलं, पाणी पाजल्यानंतर कसं कशा पद्धतीनं मारलं, सगळे व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये, जे मोबाईल.
अतिशय धक्कादायक माहिती गावातील लोकांकडे आली. सरपंच संतोष देशमुख यांच्याबरोबर काय काय घडलं हे गावकऱ्यांनीच सांगितलं. आरोपींनी सरपंच संतोष देशमुख यांना त्यांच्या पायावरती टाकलेलं पाणी चाटायला लावलं, त्यांना माफी मागायला लावली, प्रचंड प्रमाणात त्यांना तिथे मारहाण केली. आमदार प्रकाश सोळंकी हे जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी गेले तेव्हा गावातील लोकांनी त्यांना याबद्दल माहिती दिली, कशा प्रकारे संतोष अण्णा यांची निर्घृणपणे हत्या केली. गावकरी हे सांगत असताना त्या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांचे लहाने भाऊ धनंजय देशमुख आणि संतोष अण्णा यांचा लहान मुलगा तिथं उपस्थित होते. गावकऱ्याच्या तोंडून हे शब्द ऐकता लहाना भाऊ धनंजय आणि संतोष अण्णा यांचा मुलगा या दोघांच्याही डोळ्यामध्ये टचकन अश्रू आले. ज्या प्रकारे त्यांची हत्या करण्यात आली होती ते अतिशय भयंकर आणि कोणीही त्या घटनेला पाहू शकत नाही अशा प्रकारे होती. विशेष म्हणजे संतोष अण्णा यांना जेव्हा मारहाण केली गेली तेव्हा त्यांच्यातील एका व्यक्तीने ज्यांनी सरपंच संतोष देशमुख अण्णा यांना मारायला लावलं होतं त्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल केला होता आणि व्हिडिओ कॉलवरती संतोष अण्णा यांना कशा प्रकारे मारलं गेलं हे दाखवण्यात आले. तर या घटनेला जवळजवळ एकोणीस वीस दिवस होऊन गेलेत, परंतु या घटनेचा मुख्य आरोपी आणि मास्टरमाइंड दोघंही अजून फरार आहेत. आणि सर्वात विशेष म्हणजे ही घटना ज्या दिवशी घडली होती त्या घटनेचा सी डी आर म्हणजे कोणी कोणाला फोन केले, कोणाचे पोलिसांना फोन आले होते, कोणाच्या सांगण्यावरून हे सर्व घडलं, त्याचा सी डी आर अजूनपर्यंत पोलिसांनी काढलेला नाही. म्हणजे विचार करा, हे प्रकरण किती लांबवण्याचा प्रयत्न करत आहे. एकदम सहजरित्या सी डी आर काढता येतो, पण आज एकोणीस दिवस झाले तरी देखील त्या घटनेचा सी डी आर काढला नाही. जर सी डी आर काढला तर त्या घटनेच्या दिवशी कोण कोण व्यक्ती कॉन्टॅक्टमध्ये होते हे सर्व तपासात समोर येईल. त्यामुळे असं वाटतंय कधी कधी हे सरकार जाणून बुजून आरोपीला लपवत आहे. याच्याबद्दल प्रत्येक व्यक्तीने आवाज उठवलाय, मग ते जिल्ह्यातील आमदार असो किंवा नागरिक असो. या घटनेचा जेवढा तीव्र निषेध करता येईल तेवढा कमीच आहे, कारण की ज्या प्रकारे हे प्रकरण घडलंय आणि पुढं घडतंय त्याच्यावरून हे क्लिअर होतंय या आरोपींना कोणीतरी जाणून बुजून खरंच लपवत आहे. पण सर्वांनीच एक निश्चय ठेवा, संतोष अण्णा यांना न्याय मिळेपर्यंत सर्वांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला पाठिंबा द्या. तर आपण सर्वसामान्य जनतेने आज त्यांच्या कुटुंबाला पाठिंबा दिला तर त्यांनाही थोडा आधार मिळेल आणि कदाचित आरोपी लवकर पकडण्यात येईल. पण आरोपी तेव्हा पकडण्यात येईल जेव्हा हे प्रशासन त्या आरोपींना शोधेल, कारण की त्या आरोपीला अजूनपर्यंत कोणी शोधत नाही हे असं दिसून येतंय सध्या तरी. जर आरोपींचा शोध घेतला असता आणि भारतामध्ये आरोपी असते तर ते कसेही आणि कुठूनही सापडले असते.